Disha Salian प्रकरणावरून विधानसभेमध्ये गदारोळ माजलाय. पाहुयात काय घडलंय ते.
8 जून 2020 ची आहे घटना. डिसेंबर 2022 मध्ये एसआयटी नेमली आहे अध्यक्ष महाराज. आता आपण मार्च 2025 मध्ये आहोत. साधारणतः घटना होऊन 4.75 वर्ष झालेली आहेत. अजूनही एसआयटी चौकशी करते असं ते म्हणतायत. किती दिवसांमध्ये एसआयटीचा निष्कर्ष आणि अहवाल हा जनतेच्या समोर आणणार अध्यक्ष महाराज? हा माझा थेट प्रश्न आहे. किती दिवसांमध्ये एसआयटीचा अहवाल आणि निष्कर्ष हा जनतेच्या समोर मांडणार, हा माझा थेट प्रश्न आहे अध्यक्ष महाराज.
चला लक्षवेधी. बरं, आता आपण फक्त एक तास लक्षवेधी घेणार आहोत. 12:30 ते 1:30 वाजेपर्यंत लक्षवेधी घेऊ. आपल्याकडे जवळजवळ 18 लक्षवेधी आणि सकाळच्या 2 अशा मिळून 20 लक्षवेधी आहेत. आपण जास्तीत जास्त 5 मिनिटं एका लक्षवेधीसाठी देऊ, त्याच्यावरती काय आपण लक्षवेधीसाठी वेळ देऊ शकत नाही. त्यामुळे जे सदस्य वेळमध्ये आहेत त्यांच्या लक्षवेधी घेतल्या जाणार नाहीत. लक्षवेधी क्रमांक 7, स्पेशल सिटिंग मधली 7.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी नंबर 7.
बोला. अरे मैं सुन रहा हूं ना, मैं सुन रहा हूं ना, बोलो. हाँ बोलो बोलो. ठीक है, लक्षवेधी पुढचे जल्दी बोलो.
लक्षवेधी अध्यक्ष महोदय, संरक्षण द्या.
लक्षवेधी क्रमांक 7.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 7.
बसा. 7 7.
अध्यक्ष महोदय,
ठीक आहे, बसा.
वितरित केल्याप्रमाणे.
महाराष्ट्र सरकारी संस्था कायदा 1960 चे कलम 6 नुसार कोणतीही सहकारी संस्था नोंदवताना त्या संस्थेचे सभासद हे एकाच कुटुंबातील नसावे व ते सभासद त्याच संस्थेच्या कार्यक्षेत्रातीलच रहिवासी असले पाहिजेत.
अहो लक्षवेधी महत्वाची आहे. तुम्ही बसणार आहात की नाही सांगा.
तसेच सन्मान उद्देश असलेल्या दुसऱ्या सहकारी संस्थेचे ते.
सभागृहाची बैठक 10 मिनिटासाठी तहकूब केली जाते.